एक अतिशय महत्त्वाची बातमी आत्ताच्या क्षणाची समोर येते, ती रेल्वे संदर्भातली आहे. हार्बर मार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली आहे. लोकल सेवा उशिरानं सुरू आहे. लोकल उशिरानं धावतायत, त्यामुळे घरी परतणाऱ्या चाकरमान्यांना मनस्ताप सहन करावा लागतोय. प्रचंड गर्दी प्लॅटफॉर्मवरती झाल्याचं पाहायला मिळतंय. ही दृश्य पाहतोय आपण, एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. हार्बरवर तांत्रिक बिघाड झालाय आणि त्यामुळे लोकल उशिरानं धावतायत. हार्बर रेल्वे विस्कळीत झाली आहे, त्याचा प्रचंड ताण हा रेल्वे वाहतुकीवर आलाय, त्यामुळे गाड्यांना तुडुंब गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. हार्बरवरची वाहतूक विस्कळीत झाली आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी संदीप इनामदार सध्या संपर्कात आहेत. संदीप, सध्या काय परिस्थिती आहे प्लॅटफॉर्मवर?
सध्या बघायला गेलं तर प्लॅटफॉर्मवर तुफान गर्दी झालेली आहे. प्लॅटफॉर्मवरती नागरिकांची संख्या खूपच प्रमाणात मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. कारण पनवेल हार्बर मार्गावरती तांत्रिक बिघाडामुळे रेल्वे वाहतुकी विस्कळीत झाली आहे आणि नक्की आता ऑफिसमधून जी माणसं घरी जात आहेत त्यांची संख्या जास्त असल्यामुळे कुर्ला स्थानकावर एकदमच गर्दी वाढलेली आहे.
संदीप, काही कारण सांगितलं रेल्वेनं की काय नेमका बिघाड झालाय?
प्रशासनाकडून अधिकृत कारण समोर आलेलं नाहीये. तांत्रिक बिघाड असल्याचं माहिती समोर येत आहे.
धन्यवाद संदीप, आणि वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू. लोकल उशिरा धावत असल्यानं प्लॅटफॉर्मवर प्रचंड गर्दी झाली आहे. घरी जाण्यासाठी निघालेल्या प्रवाशांचे त्यामुळे हाल होत आहेत. हार्बरवर तांत्रिक बिघाड झालाय आणि त्यामुळे प्लॅटफॉर्मवर प्रचंड गर्दी पाहायला मिळते.